नमस्कार सर्वांना. आज आपण राज्य मराठी भाषा धोरण जाहीर कशा पद्धतीनं झालेलं आहे त्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. आधुनिक तंत्रज्ञान तसंच मराठीतील सर्व बोलीभाषांचं जतन व संवर्धनांचा समावेश असलेलं अद्ययावत मराठी भाषा धोरण हे 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. नागनाथ कोत्तापल्ले, सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखालील भाषा सल्लागार समितीच्या शिफारशीनुसार आणि मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासनाने 14 मार्च 2024 रोजी मराठी भाषा धोरण जाहीर केलेलं आहे. मराठी भाषेच्या धोरणाची काही उद्दिष्ट सांगण्यात आलेले आहेत, त्या संदर्भातली आता आपण माहिती पाहू. भारतीय स्वातंत्र्याच्या शतक महोत्सवी वर्षापर्यंत म्हणजे 2047 पर्यंत येणाऱ्या कालावधीत म्हणजे पुढील सुमारे 25 वर्षात मराठी भाषा आणि तिच्या अंगभूत सामर्थ्यासह ज्ञानरोजगाराची भाषा ती कशी होईल म्हणून प्रस्थापित करण्याची गरज आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, वैद्यकशास्त्र, विधी व अभियांत्रिकी इत्यादी सर्व ज्ञान शाखांमधील उच्च शिक्षणासाठी इंग्रजीसोबत ऐच्छिक स्वरूपात मराठी माध्यम उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. मराठी भाषिकांची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी ठिकठिकाणी भाषा प्रयोगशाळा उभारण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर राज्यातील भाषिक व सांस्कृतिक संचित असलेल्या मराठी भाषेच्या बोलीचं जतन करून तिचं संवर्धन करण्याची राज्य शासन सतत प्रयत्नशील असल्याचं आपल्याला दिसून येतं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासंदर्भात किंवा मिळण्याच्या अनुषंगानं केंद्र शासनाकडं सर्वतोपरी पाठपुरावा करण्यात येत आहे आणि येईल सुद्धा. याकरिता राज्य शासनाच्या वतीने एक समिती गठीत करून त्यामध्ये सर्वसामान्यांना समजेल आणि प्रशासकीय व्यवहाराची मराठी भाषा कशी विकसित करता येईल या संदर्भामध्ये प्रयत्न करत आहेत. मराठी भाषेच्या संदर्भात वेगवेगळ्या जे नेमलेल्या समित्या आहेत त्याचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी अभ्यास करण्यासाठी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती फेब्रुवारी 2024 मध्ये नेमण्यात आली आहे. राज्यात मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यासंदर्भामध्ये सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखाली 2023 मध्ये सुद्धा समिती नेमली होती आणि त्याचबरोबर 2012 मध्ये सुद्धा रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात मराठी भाषा समिती नेमण्यात आली होती.
आणि शेवटी मागे आपण वळत असताना 2013 मध्ये सुद्धा नागनाथ कोत्तापल्ले यांच्या अध्यक्षतेखाली भाषा सल्लागार समिती नेमण्यात आली होती. या समितीची पुनर्रचना करून 2021 मध्ये लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. असं आपण राज्य मराठी भाषा धोरण कसं महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेलं आहे त्या संदर्भातली आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. ओके, धन्यवाद.